आणि खेकडे पण आहेत, हे बघा.
डेंगे डेंगे. हे बघा, हे पण शिजले आहेत.
डेंगे. रस्सा पण झालेला आहे चांगला.
तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत असा नवीन व्हिडिओत. तर का रात्री गेलेलो आम्ही कुर्ले धरूक, तर आज असा आमच्याकडे कुर्ल्याचं रसो. हे बघा, कालच्या व्हिडिओत पण तुम्ही बघितलं असतलं, रात्रीच्या 70 एक कुर्ले गावलेले. तर आज आमचं हेच यांका करू ह्याचं करूचो रसो. हे बघा, मोडतो आता आम्ही. हे बाबा डेंजर चिमटो घेतलो मोडूक. पहिले तर सगळे डेंगे मोडून घेऊ यांचे. मेली आहे काय?
बघ खाली सोड.
हा गेली. तर मंडळी एक मेली आहे ह्याच्यातली. काळे कुर्ले खंय रात्री गावले ते मोठे हेले नाही वाटत. हे बघा. तर मंडळी आमच्या सोबत होतो रात्री सागर आणि भाऊ होतो, त्यांच्यानी हेले नाही आहेत 20-20 कुर्ले, बाकीचे हेच आहेत. तर आम्ही 5-6 मोडतलो, बाकीचे देतलो कोणाक तरी. 3 झाले. एकदम डोल आले.
तर मंडळी हे बघा, सगळे कुर्ले मोडून झाले आहेत आमचे. थोडे बांधून पण ठेवलं ते बघा या पिशवीत, पळत नाही म्हणून, आणि देतलो. चला तर जाऊया, हयच सुटी करूया, साफ करूया का ह्याच्यावर. तर मंडळी हयच आम्ही साफ करून घेऊया. ये साफ करू पण तुमका दाखवते, धुवूया आधी स्वच्छ. सगळे स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे हेच काढून ठेवूया, साफ करून घेऊया. तर अशी साफ करायची कुर्ली. तुमच्या इकडे खेकडे म्हणतात ना, कुर्ले असे काढून घ्यायचे साफ. त्याच्यातलं काय सध्या बरं नसतं. सगळे असे काढून घ्यायचे. त्यांच्यावरची डवच होती, खूप कडक आहे. हे बघा, पूर्ण ही सगळी असतात ती साफ करून घ्यायची. साफ नाही जर केले ना ते कडू लागतं. रस्सो अशी काढायची.
अच्छा, काय करतो?
बरं झालं. मंडई असे सगळे साफ करून घ्यायचे. बघू शकताय पाऊस आता जरा कमी झाला, जरासं काही वातावरण मोकळा दिसता, नाही तर पूर्ण रात्रभर पाऊस होतो. ऊन तर पडाकत नाही 2-3 दिवस. चला तर सगळे फास्ट फास्ट साफ करूया आणि रस्सो बनवूक जाऊया. तर मंडई आमचं सगळं साफ करून तर झाला, आधी स्वच्छ धुवून घेऊया.
स्वच्छ धुवून घेतलो का बघा. हे बघा, एवढे साफ झाले आहेत. आता यांका पण धुवून घेऊया. मंडळी, सगळा धुवून झाला, व्यवस्थित साफ पण झाला. चला तर जाऊया. चल ग, आता बनवणार रस्सा. तू खाणार ना? चला तर मंडळी, बनवूक जाऊया रस्सो. तर मंडळी, कुर्ले घेऊन इलो आम्ही झेजरूक. बघा, ह्यो असा आमच्याकडे पाटो. स्वच्छ धुवून घेतलो आधी तो पण. तर मंडळी, आमका रश्श्यात ठेवचे ते सगळे डेंगे आम्ही टोपात काढून ठेवलो, म्हणजे काढून ठेवले ना काकी. हे बघा, ते सगळे बाकी झेजरून घेतलो. त्यातलं सगळं रस इलो काय, रसो भारी जातलो एकदम. पहिले तर सगळे असे झेजरून घेऊचे लागतात. कुर्ले झेजरून झाले, असे वाटूचे पण लागतात, जेना बारीक होतले जास्त आणि सगळं रस येतलो कुर्ल्यातलो. कसे आम्ही घेतलेलो कुर्ले वाटून आणि बघा आता करतो आम्ही सांबारा आत्यासोबत. आत्याच बनवता. पहिल्यांदा तेल टाकून घेतलं. आता तेल बराचसं गरम जाय तिला. गरम पूर्ण झाल्यानंतर कांदो टाकू. बघा, आम्ही कांदो घेतलो. जरा अजून गरम जावक होया आता तेल. हे बघा, मग असा रस कुर्ल्यात पेंदे पण आत ठेवलो, थोडे टाकू खाऊक. मीठ हा, मसालो हा आणि हा बघा वाटण तयार केलो. वारा ना म्हणून धूर होता सगळं. मंडळी, तेल तापला, आता मसालो घेऊया. आपलो गावठी मसालो 5 चमचे टाकलो. मस्त एका भाजून घेऊया आधी.
आता टाकू घेऊया रस भाजलो तो बघा रस्सा कुर्ल्यांचं वाटलेलं होतो, काकीन वाटून दिलेलं आहे, कारण का आता वाटू केला नाही मुंबईचा असल्यामुळे पाट्यावर. तुमका जर वाटूक येत नसेल तर तुम्ही मिक्सरात पण लावू शकताय. आता टाकूया मीठ. बघा असं एका कढी चालू झालं तोपर्यंत आम्ही घेऊया डेंगे टाकू. डेंगे आणि पेंदे आहेत ते टाक, सगळं टाक. मस्त एका जराशी उकळी इली काय वाटण पण टाकू काय. बघा वाटण पण लगेचच टाकूया काय, लगेचच टाकूया. सोला आणला, सोला टाकू गोया त्याच्यात, ज्यानं अजून पण चव चांगली येतली.
पाणी आता थोडंसं आम्ही पाणी टाकतो.
सगळ्यांका पुरा होय ना घरातल्यांका.
हा, ढवळतो.
बरं कलर पण चांगलं येईल, कारण काय आमचो गावठी मसालो आम्हीच बनवलो. तर मंडळी आता आपण कोकम टाकूया.
कोकम टाकतोय
आता किती टाकलं?
4-5.
4-5 टाकतोय बघा.
बघा, कोकम टाकून मी आता ढवळतोय.
वारा असं ना धूर जास्त होता. मंडळी हे बघा उकळी तर बरीच चिली या मस्त पैकी, कलर आहे भरपूर लाल दिसतंय एकदम. खेकडे काढणार बरं ढवळत
ढवळतो आणि खेकडे पण आहेत हे बघा,
डेंगे डेंगे हे बघा हे पण शिजले आहेत.
डेंगे. रस्सा पण झालेला आहे चांगला.
बघ त्या डिश मध्ये कोथिंबीर टाकून पिऊन बघ.
कोथिंबीर
वरती उकळल्यानंतर कोथिंबीर टाकायची.
आता खाऊन बघूया.
अजून घे जरा. झाल्यासारखं वाटत.
बघा, आता आम्ही खाऊन बघतोय.
कसं झाला तर पण सांग.
मस्त झालंय एकदम.
मीठ वगैरे लागला ना?
खेकड्याचा सांबार हा. बघा, तुम्ही पण असंच बनवा, असंच टेस्टी पण करा. उकाळी आली, आता तिला बंद करतोय.
चला आता उतरूया ना. मंडळी, आपलं कुर्ल्याचो रस्सो झालो बनवून फायनली आणि खूप चवदार पण झालो. तुमका जर रस्सो आवडलो असत आणि कुर्ल्याचा सांबार जर आवडला असत तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.